ते <clears throat> मी असं म्हणजे अ, कबूल केलेलं मुलासाठी की बाबा त्याचे पैसे निघत नव्हते बा, चार लाख रुपये एका माणसाकडे राहिलेले.
अरे, अरे! हां, हां, हां.
हां, म्हणजे त्यांना आता मागं ते अनुभव शेअर केल्यानंतर सोलर बसवलं. म्हणजे हां, ते पूर्ण केलं.
अच्छा, अच्छा. हां.
ते एप्रिल पासूनचे त्याच्याकडे पैसे तर त्यांना दिलेच नाही.
हां.
मग मी फोन करून करून थकली.
अरे, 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 अरे! हां.
दादांना त्यांना पण मग म्हटलं जाऊ द्या म्हटलं आता. मग मी मनालाच काय केलं, स्वामीजवळ प्रार्थना केली की बा मी तीन पारायण तीन दिवस पारायण करीन सात सात अध्यायाचे.
हां, हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हां, तर अ, मला काहीतरी प्रचिती द्या. तर मग मी मंगळवारी सुरुवात केली.
हां, हां, हां. अरे वाह! हां, हां.
मंगळवारी वाचले सात आणि बुधवारी वाचले सात आणि माझे वाचून झाले तर बाराला पोराचा फोन आला.
हां. हां. हां, हां.
मम्मी त्या याने जोशीन पैसे दिले म्हणे दीड लाख, हा दीड लाख रुपये दिले म्हणे, बाकीचे राहिले त्यांच्याकडे.
अरे वाह! अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
हां, तर मग म्हटलं बरंच झालं म्हटलं, पाय म्हटलं हे दुसऱ्याच हे पारायणाला अनुभव आला म्हटलं आपल्याला.
हां, बघा. पारायणाला.
मग मी तिसरं केलं.
किती छान ते.
हां, आणि मी कबूल केलं होतं आधीच की बा जर चांगला अनुभव आला तर मग मी बेसनाचे लाडूचा नैवेद्य ठेवीन.
हां. अरे बापरे! बघा. हां, हां.
हां, तर मग मी ते ठेवलं आणि हां, एवढा म्हणजे अ, ताबडतोबच अनुभव आला मला दुसऱ्याच दिवशी.
अरे वाह! इतकं बघा.
हां, सोमवारी मी कबूल केलं, मंगळवारपासून सुरू केलं.
खरं आहे. किती सुंदर.
मंगळवार, बुधवार, गुरुवारी पारायण येते म्हटलं आपलं प्रा म्हणजे प्रसाद.
सुरू केलं. हो, हो, हो. हो, हो, हो.
तर मला एवढा अनुभव आला.
किती छान! किती सुंदर आहे.
आणि आहे की नाही.
हं.
आणि ताई ते कसं तुम्हाला अनुभव शेअर केला ना, त्याच्यामुळेच मग म्हटलं आपल्याला आणखी अनुभव भेटतील. तुम्ही म्हणत राहता नेहमी आणि मला तुम्हाला फोन करायचा ना, मी दुसरेच अनुभव ऐकते ना, तर मला काय वाटते ती नाही का तुमची मुंबईची ती ही महापौर होती.
बरं, बरं, बरं. हां, हां. हां. हां, कोण?
तसंच वाटतंय मला वाटतंय हा पेडणेकर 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 नाही का त्या महापौर होत्या.
हां.
मला असं वाटतंय त्याच बोलत आहेत माझ्यासोबत.
अगो बाई!
<laughs> आवाज एकदम तसाच वाटतो मला.
<laughs> हो का? अरे बापरे! <laughs> हं.
हा तुमचा. आणि माझ्या डोळ्यासमोर त्याच यायच्या. पण मग ते अ, गुरु गुरुपौर्णिमेच्या दिवशीचा तुम्ही ते अनुभव शेअर केला दादांसोबत लाईव्ह.
हो, हो, हो. हां, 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 हां.
मग तेव्हा पाहिलं म्हटलं अरे इकडे ह्या दुसऱ्या आहेत ना, मला असं तसंच वाटायचं.
<laughs> अच्छा.
हा, आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशीचा पण अनुभव माझा अ, म्हणजे मी पारायण केलं त्या दिवशी स्वामी चरित्राचं.
हं. हं. हां, हां.
म्हणजे गुरु ते गुरुचरित्र नाहीच आहे माझ्याकडं आणि आमच्याकडे इथं मेहकरला भेटतही नाही.
हां, हां. अच्छा, हां. अच्छा, अच्छा. हां. तुम्ही कुठे राहता?
हा, तर मग मी काय केलं, आम्ही बुलढाणा जिल्हा.
अरे बापरे! हां, हां, हां.
हा, तर मग मी काय केलं, ते स्वामी चरित्र असं मोबाईल वरूनच ऐकते मी.
बरोबर. हं, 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 हं.
आणि त्याच्याबरोबर बरोबर मग माझं असं अ, पाठांतरच झाल्यासारखं झालं.
हो, बरोबर. हां, हां.
हा, तर मग मी ते वाचत ऐकत ऐकत वाचते पण म्हणते पण.
हं, हं, हं.
आणि पोथी नाहीच आहे माझं. तर मग मी गुरुचरित्राच्या आपल्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी म्हटलं मी पारायण करते.
हं, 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 हं. अरे वाह! हां.
मग सुनबाईला सांगितलं, म्हटलं पुरणपोळीचाच नैवेद्य ठेवायचा आपल्याला देवाला, तर तू की नाही पुरणपोळ्या कर.
हां.
मग तिने म्हणे हो.
हां, हां.
तर म्हटलं जास्त करू नको, त्याच पाच ठेवायच्या आणि प्रसाद म्हणून त्याच खायच्या आपल्याला.
अरे वाह! हां, हां.
हा, आणि प्रत्येकाला जास्त कोणी गोड खात नाही. मग म्हणे हो म्हणे आत्या तसंच करील.
बरोबर, हां. हां.
मग तिनं केला तो प्रसाद. मग मी काय केलं, तो पोळीचा नैवेद्य देत असते कधी पण, आणि खीर केली.
हं, हं.
मग खीर ठेवली एका वाटीत आणि पुरणपोळ्या ठेवल्या पारायण झाल्यावर.
अरे वाह! हां. हं. हां.
आणि म्हटलं स्वामी, म्हटलं माझा गरीबाचा नैवेद्य ग्रहण करा.
हं.
म्हटलं मला कशाच्याही रूपाने एवढासा कोरतडलेलं जरी दिसलं तरी भरपूर झालं.
<chuckles> हां. बरोबर आहे. हां.
तर काल त्या आईने टाकलेला ना, त्या ताईंनी का उंदराचा स्वामीच्या पुढं, तसाच मला अनुभव आलेला.
हां, हां, हां. हां. अरे वाह!
ती तूप पोळीची, म्हणजे मी तूप वरच्या पोळीवर तूप टाकलेलं खूप सारं. म्हटलं कोणत्याही साईडनं खाल्लं की तूप आणि पोळी पण गेली पाहिजे स्वामीला.
हां, हां, हां. आई गं! हां, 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 हां. <chuckles>
हा, तर मग
हां.
आणि मग इकडे आली काहीतरी करायला, ठेवून दिलं, पूजा केली आणि प्रसाद चढवला आणि इकडे आली.
हं.
मग किचन मधून गेली काहीतरी करायला, मोबाईल माझा तिकडच राहिला.
हं.
नातू घेतो आणि खेळत बसतो.
हां.
तर मग फोटो काय काढता नाही आला.
बरोबर, हां.
मग मी आली पाहते तर एक वरची पोळीच नाही. म्हटलं जिरला असेल तूप, कारण हा आपण तुपाचीच पोळी केली म्हटलं आणि त्यात तूप ते जिरलं असेल खालच्या पोळ्या.
हो, हो. बरोबर. हो, हो.
माझ्या लक्षात नाही आलं. मग मी गेली, जेवण वगैरे केलं आणि हा उपवास असते माझा दर गुरुवारी, मग मी उपवास सोडला तो.
हं. हां.
तर आली पुन्हा, म्हटलं पाहू काय अनुभव आहे का. वरची पोळी पाहते तर काहीच नाही त्याला. म्हटलं बाई बाई असं कसं, पण तूप ताटात पडायला पाहिजे होतं म्हटलं गळून, गरम पोळ्या असल्यावर.
हं. हां.
तर मग काय केलं म्हटलं आपण मोजून पाहू बरं.
हो, हो. हां.
मोजल्या तर चारच पोळ्या. म्हटलं हा बापरे, एक पोळी गायब.
अय्या! केवढं आश्चर्य आहे.
हो. आणि माझ्या घराला पूर्ण जाळे आहेत, मी सांगितलं ना आधीच, कुठूनच काहीच नाही.
हो, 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 हो.
त्या गोमेचा अनुभव सांगितला होता की नाही मी, गोम निघाली होती तो.
म्हणजे कुठून जायला रस्ताच नाही. हो, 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 हो.
तर हा, तर तसं कुठूनच हे नाही. पण एक दिवस म्हणजे हा समोरचा दरवाजा उघडलेला, गावाकडचं थोडं सामान आणलेलं, तर तर तेवढ्या वेळात आला असल तर असल, नाही तर घरात कुठूनच जागा नाही उंदीर यायला.
हां. हां. बापरे! नाही आणि उंदीर जरी आला ना ताई, एवढी पूर्ण पोळी उचलून नसेल नेली.
पाहत हा, तर नाही, एक पूर्ण पोळी नेली आणि त्या अ, स्वामीचा आपला हा आहे ना ते पायऱ्यांचा, हा देव देव ठेवतो आपण त्याच्यावर तो पाट, तर त्याच्या खाली नेऊन आणि खाल्लेली अशी खूप मोठी.
हं, हां. हो, हो. हो, हो. अच्छा.
मग म्हटलं हा प्रसादच झाला आपल्याला. मग मी काय केलं, मग तिथं काही उंदीर दिसलाच नाही.
हां. अरे बापरे!
हा, आणि मग नंतर ते तोडलेलं होतं ना, त्यात ती अर्धी ठेवली तिथं अशी तोडून, आणि तो बाकीचा म्हटलं हा प्रसाद खा म्हटलं आपण सगळे देवाच्या उष्टा.
<unintelligible> हां, हां, हां. अरे वाह! <chuckles> हां, खरं आहे, खरं आहे.
हा, तर तो तो ठेवलेला होता की नाही, ती पण पोळी गायब झाली.
अरे बापरे!
हा, पण मला कसं म्हणजे असं सुचलं नाही त्यावेळेस फोटो बिटो काढून घ्यायला.
बघा. <chuckles> हां, हां, हां.
हा, तर एवढा मोठा अनुभव दिला मला ते स्वामींनी, म्हणून ते माझ्या मागं तर आहेच. पण मला ते मुलाला कंपनी सुरू करायची आहे पहा.
बरोबर, बरोबर. सौर ऊर्जेचाच का?
हा, नाही दुसरं करायचंय काहीतरी, तर मग ते कंपनी सुरू करायची, तर म्हटलं आपण बोलू आधी, म्हणजे फायदा होईल का नाही, देवाचा आशीर्वाद आपले दादांचा आशीर्वाद असला तर मग कामात बरकत राहील.
अच्छा. हां.
म्हणजे असं होते तो कसा तो साधा आहे स्वभावानं, तर लोक पैसे द्यायला टाळाटाळ करतात.
नाही होईल ताई. हं, हं.
आता त्याचं माल आणून सगळं केलेलं, तो पैसेच देत नाही.
बघा ना.
पण त्यांनी काय केलं आहे, तो ब्राह्मण नाही जातीचा, चांगला माणूस आहे तो.
हं, हं.
म्हणे म्हणे माझे पैसेच भेटून नाही राहिले, म्हणे काय करा.
हं, हं, हं.
याला म्हटलं, म्हणते मम्मी होत असते आपल्याकडूनही, आपल्याला एखाद्या वेळेस तंगी येऊ शकते, जाऊ दे, देईल तो.
हं, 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 हं.
म्हटलं काय हरकत नाही, पण मी देवाला म्हटलं, मी त्याला काही म्हटलं का? मग देवाला म्हटलं की बाबा निघू द्या.
हं, हं. नाही पण थोडं काम झालं, की थोडे पैसे घ्यायचे.
म्हणजे
अजून थोडं काम झालं, की अजून पैसे घ्यायचे असं करायचं.
हा हा, पण त्याला वाटते बा आपल्या हातातून काम सुटून जाईल म्हणून मग तसं केलं. मग मी असं सांगितलं ना त्याला की पूर्ण नव्वद टक्के कॅश घ्यायची, ते सामान बसवायचं आणि राहिलेले दहा टक्के नंतर घेतले चालतात.
हां, हां. अगदी बरोबर आहे. हो.
आहे की नाही? तर तो म्हणे मम्मी अरे दोस्ताना असते, ओळख असते, मग नाही असं भीड नाही लोटवत म्हणते मला.
अगदी. नाही मग भीड लोटवत नाही त्या माणसाने बिझनेस नाही करू.
हा, तर मग मी म्हटलं ना बिझनेस.
बिझनेसमध्ये फार स्प व्यवस्थित राहावं लागतं, गोड बोलून आयडिया-आयडियाने करावं लागतं.
हा, तर आता हा, आता बाकीचे तो उद्या देणार आहे सोमवारी.
अच्छा, अच्छा. हां.
हा, काल मी हा, तर म्हणजे माझ्यासाठी थोडीशी प्रार्थना करा, तेवढं काम होऊ द्या.
होईल, होईल सगळं. नक्की, नक्की ताई होतं.
<laughs> श्री स्वामी समर्थ ताई.
हां, मी शेअर करते हां.
हा.
श्री स्वामी समर्थ ताई.